थांब, धर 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 धर, तू शूटिंग कर, धर धर.
पुण्यातील पोर्शे अपघातानंतर पुन्हा एकदा पुण्यात भीषण अपघात झाल्याचं समोर आलंय. महत्त्वाची आणि धक्कादायक बाब म्हणजे पुण्यातील खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्याकडून अपघात झाल्याची माहिती मिळतेय. आमदार पुतण्यानं बेदरकारपणे गाडी चालवून दोघांना गाडीखाली चिरडल्याची माहिती समोर आली आहे. पुणे नाशिक महामार्गावर कळंब येथे झालेल्या अपघातात आमदाराच्या पुतण्यानं बेदरकारपणे दोघांना चिरडल्याची माहिती मिळाली आहे. दुचाकी आणि कारच्या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय. अपघातात ओम सुनील भालेराव याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. दरम्यान रविवारी मध्यरात्री पुणे नाशिक महामार्गावर हा भीषण अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिकांनी अपघाताची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रात्री उशिरा पोलिसांनी गुन्हा दाखल केला. मयूर मोहिते असं आमदार दिलीप मोहिते पाटलांच्या पुतण्याचं नाव आहे. अपघातावेळी आरोपी आमदार पुतण्यानं मद्यप्राशन केलेलं का याचाही तपास सुरू आहे. आमदार दिलीप मोहिते पाटलांच्या पुतण्यानं बेदरकारपणे गाडी चालवून दोघांना आपल्या गाडीखाली चिरडलं. या घटनेत ओम भालेराव तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा पुतण्या मयूर हा पुणे नाशिक महामार्गावरून कारनं पुण्याच्या दिशेने येत होता. तो विरुद्ध दिशेने सुसाट गाडी चालवत होता. त्यावेळी समोरून आलेल्या दुचाकी स्वारांना त्याच्या भरधाव कारनं धडक दिली. अपघात इतका भीषण होता की दुचाकी हवेत उडाली आणि दुचाकीवरील तरुण रस्त्याच्या कडेला जाऊन पडले. यापैकी एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला. डोक्याला जबर दुखापत झाल्यामुळे ओम भालेराव या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. तर या अपघातातील दुसरा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान पुण्यातील पोर्शे अपघातानंतर पोलीस प्रशासनावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. तसेच पुणे पोर्शे अपघातानंतर झालेल्या पुणे नाशिक महामार्गावरील अपघातात आणखीन एका आमदाराचं कनेक्शन समोर आल्यानंतर राजकीय वर्तुळातही चर्चांना उधाण आलंय. पुणे पोर्शे अपघातात देखील एका आमदाराचं नाव समोर आलं होतं. तसेच रविवारी झालेल्या पुणे नाशिक अपघातात आमदार दिलीप मोहिते पाटलांचं नाव समोर आलंय. महत्त्वाची बाब म्हणजे दोन्ही आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आहेत. दरम्यान आता या प्रकरणात देखील गाडी चालवणारा हा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार असलेले दिलीप मोहिते पाटील यांचा पुतण्या असल्याचे पुढे आले. त्यामुळे मयूर मोहितेवर कारवाई होणार का असा प्रश्न स्थानिक नागरिक उपस्थित करतायत. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.